नमस्कार मित्रांनो, मी पानाडी Deepak Kashid आज एका नवीन विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. मित्रांनो, आज आपण पाहू शकता की यूट्यूबवर माझे हजारोने व्हिडिओ आहेत. मी अनेक ठिकाणी पाणी देण्यासाठी जात असतो. तर गेल्या वीस वर्षापासून मी हे काम करत आहे. वीस वर्षापासून लोकांना बोरवेल, विहीर यासाठी मी हजारोने पॉईंट दिलेले आहेत आणि सक्सेसफुल पॉईंट दिलेले आहेत. परंतु गेल्या वीस वर्षापासून मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटते की वीस वर्ष ज्या वेळेस मी काम करतो आहे त्या वीस वर्षामध्ये असं एकही वर्ष आलं नाही की जे गेल्या वर्षीच्या तुलनेने चांगलं असेल. की प्रत्येक वर्षी नवीन काही ना काहीतरी विपत्ती आपत्ती असं येतच येतच आहे. तर त्यामध्ये मला असं सांगावंसं वाटते की ज्या वेळेला एक दहा पंधरा वर्ष पूर्वीचा काळ जर आपण पाहिला तर त्यावेळी आपलं जे तापमान होतं ते तापमान कधीच आपलं अठ्ठावीस तीस फार फार तर बत्तीस याच्या पुढे कधीच गेलं नाही. परंतु आता आपण पंचेचाळीस शेहेचाळीस ह्याच्या पुढे हे तापमान क्रॉस केलेलं आहे. अतिशय गरमी आपल्याला या ठिकाणी आता जाणवत आहे आणि प्रत्येक वर्षी हे वाढतच वाढतच चाललेलं आहे. तर हे कशामुळं झालं याचा कोणी विचार केला आहे का? तर बरेच लोक पाण्याच्या शोधासाठी बोरवेल करत असतात. पूर्वी लोक बोरवेलचं प्रमाण कमी होतं. पूर्वी विहीर खोदायला घेतली तर वीस तीस फुटामध्ये पाणी लागून जायचं, परंतु आता शंभर शंभर फूट लोक विहिरी घेतात परंतु पाणी लागत नाही. हे कशामुळं झालं? तर प्रत्येकजण जो उठतो तो बोरवेल घेत असतो. बोरवेलमुळं काय झालं की वीस तीस फुटांवर असलेला जो पाणीसाठा आहे तो खाली गेला, दोनशे तीनशे फुटाच्या पुढे गेला. परिणामी जी भूजल पातळी वर होती, जे तीस चाळीस फुटामध्ये पाणी लागायचं ते संपून गेलं. ज्या वेळेला वरची जी पाणी पातळी ती खाली गेल्यामुळं काय झालं की जी सूर्याची उष्णता आहे ती जमिनीमध्ये शोषली जाऊ लागली आणि ती रिफ्लेक्ट होऊन त्याच्यामध्ये दुपटीने वाढ व्हायला लागली आणि परिणामी हे तापमान पंचेचाळीस शेहेचाळीस आता आपण क्रॉस करून गेलो आहे. जमिनीमध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे जमिनीमध्ये गारवा टिकून होता, परंतु तोच पाण्याचा अंश आता खाली गेला. खाली गेल्यामुळे उष्णतेचं प्रमाण वाढत चाललं. आता मला सांगा मित्रांनो, हेच तापमान समजा पुढच्या दहा वर्षामध्ये जर पंचावन्नच्या आसपास गेलं तर झाडाला पानंसुद्धा राहणार राहणार नाहीत, पशुपक्षी राहणार नाहीत आणि संपूर्ण मानवजीवन कदाचित संपुष्टात येऊ शकतं. तर याच्यावरती आपण वेळीच उपाय केला पाहिजे. हा वेळीच उपाय जर नाही केला तर विनाश आपला अटळ आहे, हे सुद्धा सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. याच्यावर उपाय काय आहे तर ते सुद्धा मी या निमित्ताने तुम्हाला सांगणार आहे. तर प्रत्येकाने पाण्याचा कमीत कमी वापर केला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, पाणी जिरवलं पाहिजे.
पाणी जिरवलं पाहिजे. तर पाणी जिरवण्यासाठी काय केलं पाहिजे? तर प्रत्येकाने आपापलं जे सांडपाणी आहे किंवा घरामध्ये जे वापराचं पाणी आहे ते शोषखड्ड्यामध्ये सोडलं पाहिजे. तुमचे जे बंद पडलेले बोरवेल आहेत की जे फेल गेलेले आहेत त्यामध्ये तुम्ही पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाणी सोडलं पाहिजे की जेणेकरून ते पाणी जमिनीमध्ये झिरपलं जाईल आणि भूजल पातळीमध्ये वाढ होईल. त्याचप्रमाणे बोरवेलचे प्रमाण कमी ठेवले पाहिजे. कमीत कमी बोरवेल घेतला पाहिजे, कमीत कमी प्रमाणात बोरवेल घेतले पाहिजे. गरज असेल तेव्हाच बोरवेलचा वापर करावा. दुसरी गोष्ट अशी की ओढ्याचं पाणी जे वाहून जाते त्याच्यावर बंधारे घातले पाहिजे, ते अडवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, धरणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गाळ आहे, तो गाळ काढून धरणाची खोली वाढवली पाहिजे की जेणेकरून त्याच्यामध्ये मुबलक पाणीसाठा साठून राहील आणि जे पारंपरिक स्रोत आहेत ते व्यवस्थित सुरू राहतील. हे जर केलं नाही तर मित्रांनो आपला विनाश ठरलेला आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे. आपल्या घराच्या अगदी बाजूला जिथे आपण सांडपाणी सोडत असतो त्या ठिकाणी एक साधारणपणे पाच बाय पाच आणि खोलीला साधारणपणे तुम्हाला जेवढा खोदता येईल तेवढा खड्डा असा त्या ठिकाणी खोदायचा आहे. मग कदाचित तो सात फूट निघेल, दहा फूट निघेल, जोपर्यंत आपल्याला मुरूम लागत नाही तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी खोदायचं आहे. साधारणपणे खड्ड्याची रुंदी पाच फूट बाय पाच फूट असावी आणि त्या खड्ड्यामध्ये ज्या वेळेला आपण बोरिंग करताना जो केसिंग पाईप वापरतो, जो सात इंच रुंदीचा असतो, तो केसिंग पाईप त्या खड्ड्याच्या उंचीच्या मापाचा आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. त्या केसिंग पाईपाला आपलं जे हँड ड्रिल मशीन असतं त्याने एक इंच व्यासाचे आपल्याला होल पाडायचे आहेत आणि ते होल दोन होलमधलं अंतर साधारणपणे एक पाच ते सहा इंच असावं आणि एका पाईपाला चारही बाजूने आपल्याला होल पाडायचे आहेत. त्यानंतर त्या खड्ड्यामध्ये तळामध्ये एक कडाप्याचा तुकडा साधारणपणे एक फुटाचा किंवा दोन फुटाचा घ्यायचा आहे आणि तो तळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी तो कडाप्याचा तुकडा ठेवायचा आहे. त्या कडाप्याच्या तुकड्यावरती तो होल पाडलेला पाईप आपल्याला उभा ठेवायचा आहे आणि त्यानंतर दगडगोटे, विटांचे तुकडे आपल्याला त्या पाईपाच्या बाजूने ठेवायचे आहेत. त्यानंतर एकदम जमीन लेवलला आल्यानंतर त्याची पूर्ण भराई करून घ्यायची आहे दगडगोट्यांनी आणि नंतर साधारणपणे पाऊण इंच खडी जी मिळते बाजारामध्ये ती खडी आणून त्याचा एक फुटाचा लेअर आपल्याला जमिनीच्या बरोबरीनं द्यायचा आहे आणि जे पण तुमचं सांडपाणी असेल ते सांडपाणी आपल्याला त्याच्यामध्ये सोडायचं आहे. सांडपाणी सोडल्यानंतर ते मुरुमाच्या लेअरपर्यंत ते सांडपाणी तुम्ही पाईपाला जे होल पाडलेले आहेत त्यामध्ये झि झिरपून ते मुरुमामधून ते जमिनीमध्ये शोषलं जाईल आणि परिणामी आपली भूजल पातळी वाढण्यास मदत होईल. दुसरी गोष्ट अशी का जे तुम्ही सांडपाणी सोडताय ते सांडपाणी जे आहे ते केमिकल विरहित असा असावं, म्हणजे जेणेकरून ते केमिकलचं पाणी जमिनीमध्ये जाणार नाही. तर मग आपण जे केमिकल वापरतो घरामध्ये, मग तुम्ही साबण वापरत असाल, टूथपेस्ट वापरत असाल किंवा टॉयलेट क्लीनर असेल किंवा इतर कुठलं केमिकल असेल ते त्या सांडपाण्यात नसावं. तर त्यासाठी तुम्हाला घरामध्ये जी स्वच्छतेची जी केमिकल उत्पादनं आहेत केमिकलची, त्याच्याऐवजी हर्बल उत्पादनं वापरायची आहेत. त्याच्यामध्ये मार्केटमध्ये खूप सारे हर्बल उत्पादनं तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील की जेणेकरून कमीत कमी केमिकलयुक्त पाणी आपल्याला जमिनीमध्ये सोडता येईल आणि हा विनाश टाळण्यासाठी आपण एक प्रकारे आपलं योगदान त्या ठिकाणी या माध्यमातून देणार आहोत. नाहीतर जे आपण आता जे सुखसमाधानाने जगत आहोत, आपल्याकडे सर्व काही सुविधा आहेत, कारण आता आपण आपल्या पैशांचा किंवा जी कमवलेली संपत्ती आहे तिचा योग्य प्रकारे उपभोग घेत आहोत. परंतु मित्रांनो, जर हे तापमान पंचावन्न डिग्रीच्या पुढे गेलं तर आपण कितीही पैसा कमवला तरी त्याची किंमत त्यावेळेला शून्य असणार आहे. तर पुढची पिढी आपल्याला पुढच्या पिढीसाठी जर काही करून ठेवायचं असेल तर पैसा कमवण्यापेक्षा निसर्ग वाचवण्यावरती आपण भर देऊया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि तुम्हाला कधीही माझ्याबद्दल मला तिथे बोलवायचं असेल तर मी त्या ठिकाणी येऊन तुम्हाला नक्की मार्गदर्शन करेल आणि आपण माझी या बाबतीत नक्की साथ द्याल. धन्यवाद.